हिंगणीच्या आदिवासी बांधवांच्या जमिनीचा प्रश्न मार्गी, युवानेते विवेक भैया कोल्हे यांच्या प्रयत्नांना यश. अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर कोल्हे यांच्या प्रयत्नामुळे आदिवासी बांधवांची समस्या सुटली. कोपरगाव तालुक्यातील हिंगणी येथील आदिवासी बांधवांना दैनंदिन उपजीविकेसाठी माजी मंत्री स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांनी शासन स्तरावर प्रयत्न करून वन विभागाच्या जमिनी मिळवून दिल्या होत्या. मात्र त्यावर पोटखराबा उल्लेख असल्याने राष्ट्रीयकृत बँका या आदिवासी बांधवांना कर्ज तसेच आर्थिक सहाय्य मिळविण्यात अडचणी येत होत्या. त्यासाठी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांनी या समस्येचा पाठपुरावा करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सातत्याने प्रयत्न करून सदरचा प्रश्न मार्गी लावला आहे. हिंगणीतील आदिवासी बांधवांना मिळालेल्या वन जमिनीची सपाटीकरण, त्याचप्रमाणे विद्युत मोटारी आदीबाबत संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे यांनी सर्वतोपरी सहकार्य केले. त्यामुळे आदिवासी बांधवांना या जमिनी अनेक वर्षे कसून त्यावर उपजीविका करता आली. मात्र सदर जमिनीवर पोटखराब उल्लेख असल्याने त्याची कर्ज तसेच आर्थिक सहाय्य मिळणे कमी बँका स्तरावर सातत्याने अडचणी येत होत्या. त्याबाबत युवा नेते विवेक भैया कोल्हे यांनी वस्तुस्थिती जाणून घेत या प्रकरणी निर्माण होणाऱ्या अडचणींचा अभ्यास करत त्यावर प्रांताधिकारी शिर्डी यांच्यापुढे संबंधित आदिवासी बांधवांमार्फत अपील दाखल केले होते. त्याचा नुकताच निर्णय होऊन त्यांनी या आदिवासी बांधवांना मिळालेल्या जमिनीवर पोटखराब असलेला उल्लेख दुरुस्त केला. त्यामुळे आता आदिवासी बांधवांना या जमिनीवर राष्ट्रीयकृत बँकेकडून पीक उत्पादन वाढीसाठी कर्ज, आर्थिक सहाय्य आदी लाभ घेता येणार आहे. या कामी कैलासवासी शांताराम चंदू बर्डे या आदिवासी लाभार्थ्यांनी माजी मंत्री स्वर्गीय शंकरराव कोल्हे व त्यानंतर बिपिनदादा कोल्हे यांच्यामार्फत सतत पाठपुरावा केला. याबद्दल सर्व आदिवासी बांधवांनी संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे व युवा नेते विवेक भैया कोल्हे यांचे आभार मानले आहे. या प्रसंगी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष राजेंद्र कोळपे, संचालक विश्वासराव महाले, मनेश गाडे, आप्पासाहेब दवंगे, बाळासाहेब वक्ते, शिवाजीराव वक्ते, बाळासाहेब पानगव्हाणे, बापूसाहेब धर्मा पवार, सहकार रत्न शंकरराव कोल्हे शेतकरी सहकारी संघाचे अध्यक्ष अंबादास देवकर, रामदास शिंदे, दादासाहेब पवार, ॲडव्होकेट प्रभाकर सर्जाराम पवार, रामभाऊ किसन चंदनशिव, लक्ष्मण किसन चंदनशिव, आप्पासाहेब धर्मा पवार, छगनदादा पवार, पांडू पुंजा मोरे, चिलाजी एकनाथ पवार, संतोष एकनाथ चंदनशिव, सुभाष शांताराम बर्डे, दत्तात्रय पुंडलिक पवार, हिराबाई निवृत्ती माळी, दत्तात्रय प्रभाकर पवार, लक्ष्मण सोपान पवार, काकासाहेब भास्कर पवार, त्रिभुवन अण्णासाहेब पवार, सुरेश लक्ष्मण चंदनशिव आदी उपस्थित होते.
आम्ही हिंगणीतील रहिवासी असून आम्हाला आहे ना त्या जमिनीचा कुठलाही लाभ भेटत नव्हता. त्याच्यावर कोणत्याही बँकेचं कर्ज आम्हाला भेटत नव्हतं. आमच्या 15 लोकायला आहे ना त्या जमिनीचा कुठलाच काही फायदा होत नव्हता. त्यावेळेस कोल्हे साहेबांनी आम्हाला लेवलिंग केल्या, त्यावेळेस जमिनी आम्हाला कसवायला लावल्या आणि त्याचा आम्हाला बराचसा फायदा होत नव्हता. पण आता पुढं चालून दादा आणि भैया यांच्या मार्गदर्शनाखाली त्या जमिनीचा आता खराब येऊ आज निघालेला आहे आणि त्याच्यामुळे ना आमचे 15 लोक एकदम त्याचा आता भरपूर त्या शेतीचा उपयोग घेतील. शांताराम चंदू बर्डे यांचा मोठा याच्यात बी वाटा आहे. ते वारंवार भैयाला भेटत राहिले. हे 15 लोकांना घेऊन त्यांचा मोठा याच्यात हे राहिला आणि ते येत होते त्यांना, पण ते आता काय गेल्यामुळं आज आम्ही ते काम पाहू राहिलो. सुभाष शांताराम चंदू बर्डे, चित्राम चंदन शिव, लक्ष्मण चंदन शिव, रामभाऊ चंदन शिव, संतोष चंदन शिव, बबन रायबन पवार, एकनाथ रायबन पवार, छगनदादा पवार, पुंडलिक दगडू पवार, हिराबाई निवृत्ती माळी, पांडू पुंजा मोरे, 15 लोक आहे. बिपिन दादा कोल्हे साहेब यांनी आम्हाला कोणत्या गोष्टीचं कमी नाही पडू दिलं. त्या लेवलिंगला मशिनरी दिल्या, JCB दिलं आणि विवेक भाईंनी बी याच्यात खूप मदत केली, ताईंनी बी. तेव्हा त्यांच्यामुळं आज आमचे 15 लोक कसे बी दोन टायमच खात्या. कोल्हे कुटुंबाचे आभारी आहे.
त्या काय काट्या होत्या, काही वडे खोडे होते, त्याच्यामध्ये त्या जमिनी साहेबांना आम्हाला दिल्या. आणि त्या देऊन आम्ही कशी तो त्याच्यामध्ये ज्वारी, गहू, कोणाचे जनावर आहे ते घास करीते, ऊस करीते, अशा कसून खातो आम्ही. या जमिनीचा उपयोग आम्ही घेतो, खातो. आता आमची सर्व्हिस होऊन गेली.
पहिल्यापासूनच जमीन करीत, अजून बी करीत जमीन. भैयामुळे, मोठ्या साहेबामुळे हे सुटून गेली.